नमस्कार, आज आपण साहित्याचे स्वरूप, निवेदनात्मक साहित्य, अभ्यास पुस्तक मन में है विश्वास हा जो विषय आहे प्रथम वर्ष कला शाखेचा पहिल्या सत्राचा, त्यातील व्हिडीओ क्रमांक 8 मध्ये आहो. मागील व्हिडिओपर्यंत आपण या विषयाबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती पाहिली, प्रत्येक अभ्यास घटकाचा सविस्तरपणे असा विचार केला. आता या व्हिडिओमध्ये आपण बऱ्याच मुलांच्या मागणीनुसार परीक्षेमध्ये कशा स्वरूपाचे प्रश्न असतात, परीक्षेचं स्वरूप काय असतं याबद्दल चर्चा करणार आहोत. ठीक आहे, तर पहिला मुद्दा म्हणजे काय की गुण किती असतात, तर या विषयाला तुम्हाला 50 गुण आहेत. 15 गुण हे तुमच्या महाविद्यालयाकडे असणार, ज्याच्यासाठी परीक्षा जी पण असेल अंतर्गत मूल्यमापनाची ती तुमचे कॉलेजमधील जे प्राध्यापक आहेत ते घेणार. आणि विद्यापीठीय सत्र परीक्षा म्हणजे विद्यापीठाचा जो परीक्षा विभाग असतो तो काढतो, तो पेपर असतो जो की सगळ्यांसाठी सारखा असतो. पण अंतर्गत मूल्यमापन जे असतं ते प्रत्येक कॉलेजनुसार महाविद्यालयानुसार वेगळं असतं. मग त्या 15 गुणांची परीक्षा घेण्यासाठी विद्यापीठाने आपल्याला काय सांगितलं की तुम्ही लेखी परीक्षा घेऊ शकता, मौखिक, प्रकल्प लेखन, क्षेत्रीय अभ्यास, क्षेत्रभेट, समूह चर्चा, विस्तार कार्य, संशोधन प्रकल्प, खुले पुस्तक परीक्षा असे भरपूर पर्याय दिलेत. त्यातील कोणतेही पर्याय तुमचे जे महाविद्यालयातील शिक्षक आहेत किंवा जे तुमचे प्रोफेसर आहेत ते निवडू शकतात. मग काही शिक्षक 10 गुणांची लेखी परीक्षा घेऊन 5 गुणांचा प्रकल्प सांगू शकतात किंवा काही शिक्षक पूर्ण 15 गुणांची लेखी परीक्षा घेऊ शकतात, ज्याला तुम्ही चाचणी परीक्षा असे ते म्हणता, बरोबर. आणि मग अशा प्रकारे त्या परीक्षेचं स्वरूप असेल. मग जर तुमची अंतर्गत मूल्यमापनाची परीक्षा लेखी असेल, म्हणजे ज्याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न उत्तरं पेपरवरती लिहायचे असतील, तर ते प्रश्न कसे विचारले जाऊ शकतात या विषयाबद्दल ते आपण पाहणार आहोत. आणि विद्यापीठाची सत्र परीक्षा कशी असते याची पण आपण इथे चर्चा करूया. तर विद्यापीठाची जी सत्र परीक्षा असते ती 35 गुणांची असते. तुम्हाला त्याच्यासाठी 2 तास वेळ दिलेला असतो आणि त्याच्यामध्ये 3 प्रश्न असतील तुम्हाला. ठीक आहे, 2 प्रश्न 15-15 गुणांचे हे झाले 30 आणि एक प्रश्न 5 गुणांचा म्हणजे एकूण 35 गुण झाले. तर पहिला जो प्रश्न असेल त्याच्यामध्ये तुम्हाला 300 शब्दामध्ये त्याचं उत्तर लिहायचे, दुसऱ्या प्रश्नात सुद्धा 300 शब्दामध्ये लिहायचे आणि तिसरा प्रश्न असेल त्याला 100 शब्द असेल, कारण त्याला गुण पण कमी आहेत. आणि या प्रत्येक प्रश्नामध्ये तुम्हाला 2 उपप्रश्न दिलेले असतील, ज्यातला तुम्हाला एकच लिहायचा आहे. व्यवस्थित समजून घ्या. म्हणजे प्रश्न क्रमांक 1 असेल त्यात 2 उपप्रश्न दिलेले असतील. समजा साहित्याचे स्वरूप थोडक्यात सांगा किंवा आत्मकथनाची वैशिष्ट्ये सांगा, या 2 प्रश्नांमधला तुम्हाला एक कोणता तरी लिहायचा असेल. ठीक आहे, असंच दुसऱ्या प्रश्नामध्ये सुद्धा 2 दिलेले असतील आणि तिसऱ्यामध्ये पण, म्हणजे प्रत्येक प्रश्नामध्ये 2 ऑप्शन आहेत तुम्हाला, म्हणजे तुमच्याकडे थोडं स्वातंत्र्य आहे की तुम्ही कोणता प्रश्न निवडताय. आता आत्तापर्यंत जेवढं निरीक्षण आहे त्यानुसार काय होतं की एका प्रश्नामध्ये जे 2 ऑप्शन असतात तुम्हाला ऑरमध्ये दिलेले ते एकाच घटकातले असतात. म्हणजे तुम्ही कुठलाही चॅप्टर किंवा तुमचं जे प्रकरण आहे अभ्यासक्रमातलं ते सोडून जाऊ शकत नाही. म्हणजे जर पहिला प्रश्न पाहिला तुम्ही तर साहित्याचं स्वरूप जर विचारलं तर त्याला और साहित्याचे स्वरूप हे जे प्रकरण आहे त्यातलाच कुठला तरी प्रश्न येईल. जसं की संस्कृत परंपरेबद्दल सांगा किंवा त्याला और येऊ शकतो पाश्चात्य परंपरेबद्दल सांगा. असं होणार नाही की पहिल्या प्रकरणातल्या प्रश्नाला और चौथ्या प्रकरणातला आहे. ठीक आहे, मी आशा करते की तुम्हाला समजते. समजा दुसऱ्या प्रश्नामध्ये त्यांनी विश्वास नांगरे पाटील यांचं जे पुस्तक आहे आपल्याला अभ्यासक्रमाला दिलेलं त्याच्याबद्दल जर विचारलं ना तर त्याला और त्या पुस्तकाबद्दलचाच दुसरा प्रश्न असणार, त्याच्यात तुम्हाला ऑरला साहित्याचं स्वरूप वगैरे विचारणार नाही. त्यामुळे तुम्हाला सगळे प्रकरणं जे आहेत ते पुस्तकातली ती व्यवस्थित करावी लागतात. 90% आत्तापर्यंतचे जेवढे मी विद्यापीठाचे पेपर पाहिलेत, आता हा तुमचा नवीन अभ्यासक्रम आहे पण या आधीचे जे पण मी पेपर पाहिलेत, मी स्वतःच्या परीक्षा दिल्यात, त्या सगळ्यांमध्ये असंच असतं. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला जेणेकरून सगळेच अभ्यासक्रमातले विषय तुम्ही अभ्यासाल. ठीक आहे, तर आता बघा, मग आता विद्यापीठाची लेखी परीक्षा असू दे 35 गुणांची किंवा तुमच्या अंतर्गत मूल्यमापनातली चाचणी परीक्षा असू दे 15 गुणांची, ह्या सगळ्यांसाठी या अभ्यासक्रमातून ज्या पण स्वरूपाचे प्रश्न येऊ शकतात त्याचे आपण उदाहरणं पाहूया. ह्याच्यासाठी एक युक्ती असते. तुमचा जो अभ्यासक्रम आहे ना त्याच्यामध्ये दिलेलं असतं तुम्हाला बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी दिलेल्या असतात आणि त्याच्यावरच डिरेक्टली प्रश्न बनतो. म्हणजे आता पहिलं प्रकरण तुमचं काय आहे की साहित्याचे स्वरूप, तर मग सरळ प्रश्न येऊ शकतो साहित्याचे स्वरूप स्पष्ट करा, बरोबर. किंवा दुसरं प्रकरण आहे साहित्याचे प्रकार, मग विचारू शकतात साहित्याचे निवेदनात्मक प्रकार सांगा. फार सरळ सरळ प्रश्न असतात, पण त्याचं उत्तर तुम्ही जितकं छान लिहाल तेवढे तुम्हाला चांगले गुण मिळतात. तर आपण काय करूया व्हिडिओमध्ये प्रकरणानुसार एका एका प्रकरणावरती काय काय प्रश्न येऊ शकतात ते सगळे बघूया आपण, जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल की आपल्याला अभ्यास कसा करायचा आहे. आता मी जे पण व्हिडिओ बनवले त्याच्यामध्ये अभ्यासक्रमात दिलेले सगळे मुद्दे अगदी व्यवस्थितपणे डिस्कस केले, त्याच्या PPTsमध्ये नोट्स दिलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला ते जर तुम्ही व्यवस्थित केलं तर 99.99% सगळे प्रश्न तुमचे सुटणारच आहेत. ठीक आहे, आणि फार असं काही रॉकेट सायन्स वगैरे नसतं, सोपे प्रश्न असतात. ठीक आहे, तर बघा साहित्याचं स्वरूप हे जे प्रकरण आहे त्याच्यामध्ये प्रश्न काय येऊ शकतात. साहित्याचे स्वरूप थोडक्यात स्पष्ट करा. यामध्ये तुम्हाला साहित्याच्या स्वरूपाबद्दल आपण जी चर्चा केली त्याच्या व्याख्या किंवा त्याचं वैशिष्ट्य हे पण तुम्ही सांगू शकता, जेणेकरून तुमचं उत्तर छान होईल. आणि दुसरं म्हणजे किती गुणांना प्रश्न आहे, 15 की 5 हे लक्षात घ्यायचं आणि मग तसं उत्तर लिहायचं, बरोबर. मग दुसरा प्रश्न काय येऊ शकतो, साहित्याचे स्वरूप स्पष्ट करताना संस्कृत परंपरेचा आढावा घ्या. मग यामध्ये तुम्हाला संस्कृत अभ्यासकांनी ज्या व्याख्या दिल्यात त्या व्याख्या सांगाव्या लागतील. त्यानंतर पाश्चात्य अभ्यासकांनी दिलेल्या साहित्याच्या स्वरूपाविषयी चर्चा करा, असाही प्रश्न येऊ शकतो. मग त्यामध्ये तुम्हाला अनुकृतीवादी, रूपवादी, आविष्कारवादी ह्या सगळ्याबद्दल ज्या आपण चर्चा केल्या होत्या, ॲरिस्टॉटल, वर्ड्सवर्थ, हे सगळं सांगावं लागेल.
आणि ह्या प्रश्नांचं ओळख करून देताना जर साहित्याच्या स्वरूपाबद्दलचा प्रश्न असेल तर थोडक्यात तुम्हाला साहित्य म्हणजे काय की सर्जनशील अशी भाषिक कृती असं ओळख विषयाचं उत्तराचं प्रास्ताविक देता आलं पाहिजे, म्हणजे ते अजून उत्तर छान बनतं. त्यानंतर अजून काय प्रश्न येऊ शकतो ह्या प्रकरणात की साहित्याचे वेगळेपण कोणते घटक दर्शवतात ते थोडक्यात लिहा. मी तुम्हाला सांगितलं होतं की हे सगळ्या वेगवेगळ्या अभ्यासकांनी जरी व्याख्या दिलेल्या असल्या तरी त्यातून सगळं स्पष्ट होत नाही, त्यामुळे आपल्याला साहित्याची अजून वैशिष्ट्य बघावी लागतात. ह्या सगळ्यांचा एकत्र परिपाक असतो तो. मग तुम्हाला ते विचारू शकतात की साहित्याचे वेगळेपण कोणते घटक दर्शवतात ते थोडक्यात सांगा. फार सोपं आहे, आपल्या व्हिडिओमध्ये सगळ्याबद्दलच्या चर्चा केली आपण. त्यानंतर दुसरं प्रकरण साहित्याचे प्रकार, निवेदनात्मक प्रकार. मग याबद्दल काय प्रश्न येऊ शकतात? निवेदन म्हणजे काय ते सांगून निवेदनात्मक साहित्य प्रकारांची उदाहरणे द्या. मग हे कोणते कोणते साहित्य प्रकार आहेत ते पण आपण पाहिले. त्यानंतर काय प्रश्न येऊ शकतो की तुम्ही अभ्यासलेल्या निवेदनात्मक साहित्य प्रकाराबद्दल माहिती लिहा. मग तुम्ही कोणता अभ्यासला इथे? आत्मकथन हा अभ्यासलाय, बरोबर? मग ते तुम्हाला लिहायचं आहे. शक्यतो कोणत्या प्रकाराबद्दल लिहायचं हे तुम्हाला सांगतात किंवा सगळ्या प्रकारांबद्दल थोडं थोडं लिहायला सांगतात. मग ते प्रश्न काय तो बघून तुम्ही ठरवायचं. ठीक आहे. आणि आता पुढचं प्रकरण काय की कथा, कादंबरी, चरित्र, आत्मचरित्र आदी निवेदनात्मक साहित्य प्रकारांचा स्वरूप परिचय. मग ह्याच्या प्रकरणाच्या नावातच सगळे प्रश्न बनतायत तुमचे. कथा, कादंबरी, चरित्र, आत्मचरित्र हेच सगळे काय आहेत? निवेदनात्मक साहित्य प्रकार, यांचा स्वरूप परिचय करून द्या, थोडक्यात सांगा, झालं. प्रत्येक ह्याच्यावर होऊ शकतो. तुम्ही कथा म्हणू शकता, कथेचं स्वरूप सांगा, कथा या साहित्य प्रकाराची वैशिष्ट्ये सांगा, चरित्र या साहित्य प्रकाराची वैशिष्ट्ये सांगा किंवा चरित्र आणि आत्मचरित्र या साहित्य प्रकारांमधला फरक सांगा, कादंबरीमध्ये निवेदन कशा प्रकारचं असतं ते सांगा. म्हणजे आणि हे सगळ्याबद्दल मी म्हटलं तसं परत की व्हिडिओमध्ये आपल्या दिलेली आहे माहिती तुम्हाला, तुम्ही एकदा व्हिडिओ सगळे पाहिले की तुम्हाला काळजी करायची गरज नाही. आणि अर्थात मी तुम्हाला कायम सांगेल की जे आपले संदर्भ पुस्तकं असतात ते व्यवस्थित वाचा. तुम्ही ज्यावेळेस स्वतः वाचताल त्यावेळेस तुम्हाला अजून छान प्रश्न उत्तरे लिहिता येतात. पण जर काही कारणाने ते जमणार नसेल तर आपले व्हिडिओ आहेतच. ठीक आहे. त्यानंतर चौथं प्रकरण काय आहे की मराठी आत्मकथनांचं स्वरूप, प्रेरणा, वैशिष्ट्य आणि वाटचाल. ह्यातसुद्धा तेच आहे, तुमच्या अभ्यासक्रमाच्या मुद्द्यातच सगळं दिलं आहे. काय विचारू शकतात? मराठी आत्मकथनाच्या प्रेरणा कोणत्या ते सांगा, मराठी आत्मकथनाच्या इतिहासाबद्दल थोडक्यात माहिती द्या. म्हणजे काय वाटचाल की आत्मकथनाची सुरुवात कशी झाली आणि मग आत्तापर्यंत कुठली कुठली लिहिली गेली, ह्याच्यातील 7-8 उदाहरणं तरी निदान तुम्हाला जर 10-15 गुणांचा प्रश्न असेल तर लिहिता आलं पाहिजे. आत्मकथनाचे स्वरूप थोडक्यात सांगा, त्याची वैशिष्ट्ये सांगा. आणि अजून असं जर थोडं अवघड करायचं असेल तर सांगू शकतात की मराठीमधील काही महत्त्वाच्या आत्मकथनांचा उल्लेख करून त्यांची वैशिष्ट्ये सांगा. मग इथं तुम्हाला काही आत्मकथनांची नावं लिहावी लागतील, त्याच्याबद्दलची वैशिष्ट्ये सांगावी लागतील की त्याच्यामध्ये काय दिलंय काय नाही. ठीक आहे.
आणि आता मग शेवटचं काय, अभ्यासपुस्तक जे आपलं आहे ते मेन मन में है विश्वास, विश्वास नांगरे पाटील यांचं आत्मकथन. मग ह्यामध्ये प्रश्न कसे येऊ शकतात बघा की आत्मकथन या साहित्य प्रकाराची कोणकोणती वैशिष्ट्ये या साहित्यकृतीमध्ये दिसतात. आता हा थोडा अप्लाइड म्हणतो ना आपण की दोन घटक एकत्र करून प्रश्न आहे. म्हणजे मागचं जे प्रकरण आहे आत्मकथनाचे स्वरूप, प्रेरणा, वैशिष्ट्य, याच्यामध्ये तुम्ही काय बघणार, आत्मकथनाचं स्वरूप, प्रेरणा, वैशिष्ट्य, ती हे तुमचं अभ्यासपुस्तक आहे त्यात कसे दिसून येतात. मग हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे की आत्मकथनाची वैशिष्ट्ये काय असतात आणि ती या अभ्यासपुस्तकात कशी दिसतात. ठीक आहे. आणि मन में है विश्वास हे जे आत्मकथन आहे त्यातून तुम्हाला कोणत्या प्रेरणा भेटतात अशा बी स्वरूपाचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. किंवा लेखक विश्वास नांगरे पाटील यांचे व्यक्तिमत्वाचे विशेष थोडक्यात सांगा, कारण आपल्याला आत्मकथनातून त्यांचे व्यक्तिमत्वाचे विशेष समजतातच आपोआप. त्यानंतर आता जे प्रकरण आहेत त्यातली वेगवेगळी, त्यांनी त्यांच्या लहानपणापासून ते त्यांच्या अधिकारी होण्यापर्यंतचं एक एक प्रकरण सांगितले. म्हणजे शाळेचं एक आहे, महाविद्यालयाचं एक आहे, BA MAचं आहे, बरोबर. मग त्या प्रत्येक प्रकरणावरती तुम्ही जर पाहायला गेला तर एक एक प्रश्न बनू शकतो. आता तुमचे पेपर काढणारे जे आहेत त्यांच्यावर डिपेंड करतं की ते कोणता प्रश्न विचारतायत. मग BAला असताना त्यांनी लेखक कोणकोणत्या संकटांना सामोरे गेले असं विचारू शकतात, किंवा शाळेत त्यांना जे मूल्य शिक्षण भेटलं होतं, त्यांचे जे शिक्षक होते वेगवेगळे, त्यांनी जे त्यांना धडे दिले त्याचा त्यांना अधिकारी म्हणून काम करताना कसा उपयोग झाला, अशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात. किंवा तरुण वयात लेखकाने कोणत्या चुका केल्या आणि त्यातून त्यांनी कसे धडे घेतले ह्याच्याबद्दल थोडक्यात सांगा, असं पण प्रश्न येऊ शकतात. आणि मी म्हटलं तसं की त्यांनी जे पुस्तकात एक एक प्रकरण दिले त्यांच्या आत्मकथनात, त्या प्रत्येक प्रकरणावरती प्रश्न बनू शकतो की त्यांनी शाळेत काय गमती जमती केल्या ते सांगा, अधिकारी म्हणून अधिकारी होत असताना UPSCमध्ये त्यांना कशा संकटांना सामोरं जावं लागलं, अनेक वेळा अपयश येऊनसुद्धा त्यांनी कसं स्वतःला पुन्हा पुन्हा प्रेरणा देत राहिले, त्यांच्या शिक्षकांचा वाटा काय त्यांच्या आयुष्यात, असे असंख्य प्रश्न बनू शकतात. ज्यावेळेस तुम्ही ती अभ्यासकृती साहित्यकृती व्यवस्थित वाचता त्यावेळेस तुम्हाला छान उत्तरं लिहिता येतील. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पेपरचं जे स्वरूप आहे ते पण पाहिलं आणि प्रत्येक प्रकरणात कसे प्रश्न बनू शकतात तेही पाहिलं. मग अजून जरी तुम्हाला काही शंका असेल याच्या पलीकडे तर नक्की विचारा. आणि आपला जो चॅनल आहे मराठी साहित्य अभ्यासकांसाठी, याच्यावर आपण असेच छान वेगवेगळे तुमच्या अभ्यासक्रमातले जे व्हिडिओ आहेत ते बनवत राहू. आणि त्यासाठी तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून मला पण शिकवण्यासाठी अजून उत्साह भेटतो. ठीक आहे. तर तुम्ही माझं विवेचन व्यवस्थित ऐकून घेतलं त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.